महाड निवासी तू गणांचा अधिपती, किती गाऊ मी तुझी महती. भक्त मी तुझा, नमितो मी तुला, वर दे मला हे वरद विनायका. नमस्कार श्रोते हो, महाडच्या या श्री वरद विनायकाच्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला असला तरी मंदिराचा गाभारा पेशवेकालीन असून तो हेमाडपंथी आहे. हा गणपती पुरातनकालीन असल्याचं सांगितलं जातं. गणेश येथे वरद विनायक म्हणजे समृद्धी आणि यश देणारा या रूपात राहत असे. येथील मूर्ती ही स्वयंभू आहे. धोंडू पौंडकर यांना ही मूर्ती सोळाशे नव्वद साली इथल्या तलावात मिळाली. इसवी सन सतराशे पंचवीस साली कल्याणचे सुभेदार रामजी महादेव बिवलकर यांनी येथे देऊळ बांधलं आणि महाड गावही वसवलं. या मंदिराला छत्रपती शाहू महाराज आणि पेशव्यांनी सनद दिली होती. मनोवांछित वर देणाऱ्या वरद विनायकाच्या देवळातील नंदादीप इसवी सन अठराशे ब्याण्णव पासून गेली एकशे तीस वर्षे अव्याहत तेवत आहे असे म्हणतात. या मंदिराचं हे वैशिष्ट्य आहे. महाडच्या सभोवतालचा परिसर निसर्गरम्य आहे. प्राचीन काळी या भागाचे नाव भद्रक किंवा मडक असं होतं. अनेक ऋषीमुनींनी येथे वास्तव्य केलं होतं. हे मंदिर पूर्वाभिमुख आहे. आता मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे. पूर्वी मंदिराचे बाह्यरूप एखाद्या कौलारू घराप्रमाणे होते. मंदिराच्या चारी बाजूंना दोन दोन हत्तीच्या मूर्ती कोरल्या आहेत. उत्तरेला गोमुख असून त्यातून तीर्थ खाली पडते. पश्चिमेला देवाचे तळे आहे. मंदिरातील सभामंडप आठ फूट लांब आणि आठ फूट रुंद आहे. घुमटाची उंची पंचवीस फूट आहे. कळस सोनेरी आहे. घुमटावर नागाची नक्षी आहे. गाभाऱ्यात प्रवेश करता क्षणी रिद्धी सिद्धीच्या कोरीव आणि दगडी मूर्ती दिसतात. दोन्ही बाजूला कोनाड्यात गणेशाच्या दोन मूर्ती आहेत. त्यातली डावीकडची मूर्ती शेंदूर चर्चित आहे. उजवीकडची मूर्ती संगमरवरी आहे आणि उजव्या सोंडेची आहे. गाभाऱ्यात दगडी महिरपी नक्षीदार सिंहासनावर श्री वरद विनायकाची मूर्ती आहे. मूर्ती ही डाव्या सोंडेची आहे. ती बैठी आणि पूर्वाभिमुख आहे. श्रोते हो, आता आपण या श्री वरद विनायकाची पौराणिक कथा ऐकूया. प्राचीन काळी भीम नावाचा एक शूर आणि दानी राजा होऊन गेला. त्याला मूलबाळ नसल्याने तो दुःखी होता. तेव्हा तो आपल्या राणीसह अरण्यात गेला. त्याचे दुःख जाणून विश्वामित्र ऋषींनी त्याला एकाक्षर मंत्राचा जप दिला. मग राजाने उग्र तपश्चर्या सुरू केली. त्यामुळे विनायक त्याच्यावर प्रसन्न झाले. तुला लवकरच पुत्रप्राप्ती होईल असा त्यांनी राजाला वर दिला. काही दिवसांनी राजाला एक पुत्र झाला. त्याचं नाव रुक्मांगद.
तो मोठा झाल्यावर राजाने सारा राज्यकारभार त्याच्यावर सोपवला आणि त्याला एकाक्षर मंत्राचा जप करायला सांगितलं. एकदा रुक्मांगद शिकारीसाठी वनात फिरत असताना तो वाचकवनी ऋषींच्या आश्रमात गेला. त्या ऋषींच्या पत्नीचे नाव होते मुकुंदा. रुक्मांगदाला पाणी देताना ती त्याच्यावर अनुरुक्त झाली, पण रुक्मांगदाने तिची इच्छा पूर्ण केली नाही. त्यामुळे काम विव्हळ झालेल्या मुकुंदेने रुक्मांगदाला तू कुष्ठरोगी होशील असा शाप दिला. शाप मिळताक्षणी सुवर्णाप्रमाणे कांती असलेलं त्याचं शरीर कुष्ठरोगानं विद्रूप झालं. त्याला नारद मुनी भेटले. त्यांच्या आदेशानुसार कदंब नगरीतील कदंब तीर्थात स्नान केलं आणि तेथील चिंतामणी गणेशाची आराधना केली. त्यामुळे तो रोगमुक्त झाला. तिकडे त्या मुकुंदे मुकुंदेची अवस्था लक्षात घेऊन इंद्राने रुक्मांगदाचं रूप घेतलं आणि मुकुंदेची इच्छा पूर्ण झाली. त्याच्यापासून मुकुंदेला पुत्र झाला. वाचकवनी ऋषींनाही याची कल्पना नसल्याने त्यांनी मुकुंदेच्या पुत्राला आपलाच पुत्र समजून त्याच्यावर संस्कार केले आणि त्याचे नाव ठेवले गृत्समद. हा पाच वर्षाचा झाल्यावर त्यांनी त्याचे उपनयन केले आणि गणानात्वा गणपती या गणेश मंत्राचा उपदेश केला. काही दिवसानंतर मगध देशाचा राजा मागध याच्याकडे श्राद्ध होतं. त्या श्राद्धाला अनेक तपस्वी ऋषी आले होते. शास्त्रचर्चेत गृत्समद भाषण करू लागताच अत्री ऋषींनी त्याचा धिक्कार केला. ते म्हणाले, गृत्समदा, तू ऋषींपासून झालेला नाहीस, त्यामुळे तू आमच्यासमोर भाषण करण्यास योग्य नाहीस. तू रुक्मांगद राजाचा पुत्र आहेस, त्यामुळे आपली बरोबरी होणार नाही. तू आपल्या आश्रमात परत जावं हेच बरं. अत्री ऋषींचं भाषण ऐकून त्याला अत्यंत राग आला. तो तडक आपल्या मातेकडे गेला आणि क्रोधाने म्हणाला, माझा जन्म कोणापासून झाला हे खरं सांग, नाहीतर तुझं भस्म होईल. हे ऐकून मुकुंदेने सर्व खरी हकीकत सांगितली. हे कळताच गृत्समदाने तिला शाप दिला की तू काटेरी बोर होशील, तुझ्यावर फळं येतील पण तुला कोणी स्पर्श करणार नाही. त्यावर रागाने मुकुंदेनेही त्याला शाप दिला की मी तुझी माता आहे आणि तू असा अनादर केलास. तुझ्यासारखा पाषाण हृदय मुलगा जन्माला आला की काय त्रास होतो हे कळण्यासाठी म्हणून मी तुला शाप देते की त्रैलोक्याला भय देणारा असा क्रूर राक्षस तुझ्या पोटी जन्माला येईल. इतक्यात गृत्समद हा इंद्राचा मुलगा आहे अशी आकाशवाणी झाली. मुकुंदेचे तात्काळ बोराच्या झाडात रूपांतर झाले आणि गृत्समदही लज्जित होऊन तपश्चर्येला निघून गेला.
तो पुष्पक अरण्यात गेला आणि तिथेच तपश्चर्या करायला प्रारंभ केला. अनेक वर्ष तपश्चर्या केल्यावर त्याला गजानन प्रसन्न झाले. त्यांनी गृत्समदाला वर मागण्यास सांगितलं. तेव्हा तो म्हणाला, देवा, मला ब्रह्मज्ञान होऊ दे आणि तुझ्या भक्तांमध्ये माझी गणना होऊ दे आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तू इथेच वास्तव्य करावंस. गणपतीने त्याला वर दिला, मी तुला ब्राह्मण तत्व देतो, तुझी गणना ऋषींमध्ये होईल. गणनात्वा या मंत्राचा तू ऋषी होशील. माझे स्मरण करण्याआधी लोक तुझं नाव घेतील आणि तुला एक महापराक्रमी मुलगा होईल, त्याचा फक्त त्याला फक्त शंकरच मारू शकेल. या क्षेत्रात स्नान आणि दान करणाऱ्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, असा वर देऊन गजानन निघून गेले. मग गृत्समदने तिथे उत्तम देवालय निर्माण केलं आणि त्या मूर्तीचे नाव वरदविनायक म्हणजेच भक्तांना वर देणारा असं ठेवलं. मुकुंदेच्या शापाप्रमाणे आणि गजाननाच्या वराप्रमाणे गृत्समदाला त्रिपुरासुरासारखा उन्मत्त पण पराक्रमी असा पुत्र झाला. या त्रिपुरासुराची कथा आपण रांजणगावच्या महागणपतीमध्ये ऐकलीच आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ ऐकला नसेल तर कृपया या चॅनलला व्हिजिट करा आणि हा व्हिडिओ पाहून घ्या. पुढे शंकराने त्याचा वध केला. श्री वरद विनायकाची त्रिकाळ पूजा होते. भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते पंचमी आणि माघ शुद्ध प्रतिपदा ते पंचमी हे इथले दोन मुख्य उत्सव आहेत. माघी चतुर्थीला येथे हजारो संख्येने लोक येतात. भक्तांना स्वहस्ते श्री गणेशाची पूजा करता येते. वेळ दुपारी बारापर्यंत आहे. त्यानंतर कोरडी पूजा होते. हे एकच मंदिर असं आहे की जिथे भक्त मूर्तीच्या जवळ जाऊन स्वतः नैवेद्य दाखवू शकतात. दुपारी बारा ते दोन या वेळेत प्रसाद वाटला जातो. अंगारकी आणि संकष्टी चतुर्थीला या दिवशी विशेष पूजा केल्या जातात. गणेश जयंतीच्या दिवस दिवसात पुत्रप्राप्तीसाठी प्रार्थना करणाऱ्या भाविकांची प्रचंड गर्दी होते असं म्हणतात. येथे भक्तांसाठी भव्य भक्ती निवास आहे बांधले आहे. भक्तांची धार्मिक कृत्ये जसे की पूजा, एकादशमी, सहस्रावर्तने देवस्थानातर्फे योग्य ती देणगी घेऊन केली जातात. महाड आणि आजूबाजूचा परिसर अतिशय निसर्गरम्य आणि शांत आहे. त्यामुळे ध्यानधारणा आणि ईश्वराची उपासना करायला हा परिसर अत्यंत रम्य आहे. जवळच गगनगिरी महाराजांचा मठ आहे. मुंबई पनवेल खोपोली मार्गावर खोपोलीच्या अलीकडे सहा किलोमीटर अंतरावर उजवीकडे महाडसाठी रस्ता जातो. मुंबई महाड अंतर त्र्याऐंशी किलोमीटर आहे. मुंबई पुणे रेल्वे मार्गावरील कर्जतपासून चोवीस किलोमीटरवर महाड आहे. तर श्री वरदविनायकाची कथा आणि महाड मंदिराचा इतिहास समजून घेतल्याबद्दल धन्यवाद. अशाच अद्भुत कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग लवकर भेटूया नवीन कथांसह. जय गणेश.